दास दासी सेवक कोणी बोलती राया सन्मुख, अविगी राहिले अधोमुख, तेने सांशक नृप झाला.
हो, राजा दशरथजीला ज्या दास दास्या होत्या, सेवक होते, हे सर्व विन्मुख राहिले. असं निरस वातावरण आहे. गेल्याबरोबर ज्या शयनगृहामध्ये प्रवेश केल्याबरोबर नित्य नियमानं राजा दशरथजीला प्रसन्न वाटत होतं. आज मात्र ती अवस्था नाहीये. राजा दशरथजी आपल्या आवडत्या पट्टराणीच्या या कैकेयीच्या महालामध्ये प्रवेश केलेला आहे. दास दाशा कोणीही दिसत नाहीयेत. आपली आवडती राणी कैकेयी आपल्या दृष्टीला दिसत नाही. असं हे विरस वातावरण, उदास वातावरण त्या ठिकाणी राजा दशरथजीनं पाहिलं. अंतःकरणामध्ये त्या ठिकाणी असणारी पाल चुकचुकली. राजा दशरथजी सर्वत्र दृष्टीने हळू लागले, पाहू लागले, काय कारण आहे, काय या महालामध्ये असा सुखसुकाट आहे, असा विचार करत असताना राजा दशरथजी पुढं काय पाहू लागले
कुब्जा राहुनिया दुरी खुनविली छत्रधारी, ते राया ते नमस्कारी, भयभीत भारी बोलवया.
आणि कुणी समोर आलं नाही बघा. आणि असं असतं, जे हे सर्व कृत कारस्थान करतात का तेच अगोदर धावत येतात सांत्वन करायला. कार्य यांनीच केलेलं असतंय, पण ते पळत त्याच्या ना, कसं झालं, हा हे सांत्वन करायला. तसं याच बाईनं सर्व करस्त कारस्थान रचलं. हे कारभार सर्व असणारा कैकेयीला सांगितलं आणि इकडं राजा दशरथजीच्या समोर आली. कोण? ही कुबडी मंथरा समोर आली, हात जोडले, महाराज हा काय पाहत आहात तुम्ही? नव्हे नव्हे राजा दशरथजी मंथरेला चौकशी करू लागले. काय बोलले,
तिसी नाभिकारयुक्त राजा पुससे वरतांत, ते म्हणे कैके क्रोधे मूर्छित, अतिसंतप्त भोग त्यागे.
काय कारण आहे म्हणले मंथरा, आज असणारा हा कैकेयी राणीचा महाल सुसज्ज दिसत नाही, आनंदी वातावरण दिसत नाही, काय कारण आहे? का या ठिकाणी उदास वृत्ती झालेली आहे, मनाला प्रसन्नता का वाटत नाही, काय कारण आहे? ते म्हणली महाराज लहान तोंड मोठा घास, मी कशाला काय बोलू, पण या कैकेयीनं सर्व अंगावरले दागिने, जे काही भोग आहे, जे काही सर्व सर्व गोष्टीचा त्याग केलाय आणि मूर्छित अवस्था धारण केली आणि या महालामध्ये शयन करू लागलेली आहे. अशी अवस्था कैकेयीची. मंथरा
कैकेयी होती तम प्रदेशी, तिथे रायासी तिने नेले.
हो, कैकई होती तम प्रदेशी, तम अंधाऱ्या कोठडीत दिसू नाही कुणाला. खाटवाकळ घेतल्यावर बघा रोजच्या जागेवर झोपल्या नाहीत, मंचकावरती एक कोपरा गाठला अंधारात, हुडकू सध्या नाही पुन्हा. काय करावं, सगळ्याला अनुभव आहे महाराज, पण यांच्याकडे तेवढा लय गुण असतो, असं परेशान करणार असं परेशान करणार, घेणे ना देण्याचं. तसंही काही काही म्हणले हुडकू द्या आता राजाला किती शोधायचं ती शोध घेऊ द्या, दिसायचंच नाही. एका कोपऱ्यामध्ये म्हणले, अंधाऱ्या कोठडीमध्ये कोपऱ्यामध्ये ज्या ठिकाणी शयन केलं होतं, झोपण्याचं निमित्त सोंग केलं होतं, त्या ठिकाणी जाऊन राजा दशरथजी पोहोचले. पाहू लागले त्या अंधारामध्ये, काय बोलले?
देखोनी कैकेयीची अवस्था, परम दुःखे झाले दशरथा. तुझं काय कोणे केले आता, ते तत्वता मज सांगे.
आणि मग त्या ठिकाणी बघा राजा होते, पण काही काही मातेची ही अवस्था पाहिल्याच्या नंतर दुःखच वाटलं ना, आपल्या राज्यामध्ये काही कमी नाही म्हणले, आणि या बाईनं तर खाटवाकळ घेतली, काय कारण असावं? चालत्या बोलत्यामध्ये त्या ठिकाणी उगाच काही विरस पडल्यावर म्हणतात ना, दुधामध्ये मिठाचा खडा पडल्यावर कसं वाटतंय. राजा दशरथजीनं पाहिलं, अंतकरण चाकाटलं गेलं राजा दशरथजीचं. आणि त्या ठिकाणी राजा दशरथजी विचार करू लागले, काय झालं असेल बाबा, माझ्या आवडत्या या पट्टराणीला कुणी काही बोललं का त्या ठिकाणी असणार, कुणी काही अपशब्द बोलला का, हिचं अंतकरण कुणी दुखवलं का, काय कारण झालं असेल? कारण आवडते राणी होते हा हा अगदी अतिप्रेम राजा दशरथजीचं काही काही राणीवर होतं, याचाच यांना फुगारा होता आणि त्याच्यामुळे तर मग सोंग करून बसल्या होत्या. येते ना आता मला विचारते, आणि हे सर्व हे मंत्र्यानं जसं सांगितलं तसं अनुकरण या ठिकाणी या कैकई मातेनं केलेलं आहे. राजा दशरथजी जवळ आले, चौकशी करू लागले, बोलू लागले, पाहू लागले, काय काय बोलले, काय पाहिलं त्या ठिकाणी, कसा संवाद केला या कैकई बरोबर राजा दशरथजीनं. नाथबाबा पुढं सांगतात,
तुझं कोणी दाविला हात, त्या त्याचा समूळ करीन घात. तुझं बोलती जे विरुद्धार्थ, जीव जीवा सदंत छेदीन त्यांची.
हो याच्यासाठी होतं हे रामायणापासून चलत आलेलं आहे, बरोबर आहे का महाराज? आईच्या उद्देशानं कोणी किती अपशब्द बोलू द्या, राग येत नाही माणसाला. हा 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 अर्धांगीच्या उद्देशानं जर तसं काही अपशब्द आले का, कडाडून माणूस त्या ठिकाणी मग धावूनच जातो, काय करावं कळत नाही. राजा दशरथजी म्हणले, तुला कोणी असणारा वाकडा शब्द बोललाय का, तुझ्याकडे कोणी वाकडी दृष्टी केलंय का, तुला कोणी अपशब्द बोललाय का, ज्या मुखानं ज्या जिभेनं बोलला असेल का म्हणले त्याची जीभच्छेदन करतो म्हणले, ज्या डोळ्यानं दृष्टीनं पाहिलं असेल का त्याची दृष्टी डोळे बाजूला काढतो म्हणले. सांग लवकर काही काही कशाचं तुला दुःख झालंय, हा राजा तुझ्या शिरावरती सर्व हे राजवैभव असताना तुला दुःखी होण्याचं काय कारण आहे, का तू या अंधाऱ्या कोठडीमध्ये झोपलीस, का खाटवाकळ घातलीस, असं राजा दशरथजी कैकई राणीला विचारू लागले.
ज्यासी मनीसी करा समर्थ, गजांत लक्ष्मी देईल तेथ.
करावे मनसी जासे निर्मुक्त बंध निर्मुक्त करीन मी.
काय पाहिजे हे कैकेयी, काय उणीव आहे, काय तुला पाहिजे या ठिकाणी असणार आहे? काही तुला अपेक्षा आहे का? काही तुझ्या मनाला अपूर्णता आहे का? आता सांग, गजांत लक्ष्मीला या ठिकाणी मी धारण करील म्हणले, तुझ्या स्वाधीन करील, एवढं माझं सामर्थ्य आहे. आणि असं सर्व असताना तुला दुःखी होण्याचं काय कारण झालेलं आहे का? तू अशी या दयनीय अवस्थेमध्ये, या अंधाऱ्या कोठडीमध्ये एक कोपरा धरून त्या ठिकाणी आणि काय झालेली आहेस, शयन करू लागलेली आहेस. काय कारण आहे? तुझ्या दुःखाचं कारण मला कळालं पाहिजे, त्याचं मी शमन करील. असं राजा दशरथजी पुन्हा पुन्हा चौकशी करतात.
मी असता शिरावरी तो का तोडिली गळसरी भूमिशया प्रेतापरी अवशुभकारी हे चिन्ह.
हो, मग म्हणले त्या ठिकाणी मी असता शिरावरी. हम्म बसवायचे लगेच. मी असता शिरावरी म्हणजे या ठिकाणी म्हणले मी या ठिकाणी जिवंत असताना असं दुःखी होणं म्हणजे पती परमेश्वराला ते योग्य. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभू रामचंद्र भगवान की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पवन.